anand dighe यांची कामासाठी असलेली समर्पकता पाहून बाळासाहेबांनी त्यांच्यावर एक नवीन जबाबदारी सोपवली. आनंद दिघेंना आता thane जिल्हा प्रमुखाची जबाबदारी देण्यात आली होती. दिघेंच्या रूपाने शिवसेनेला ठाण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यात एक उत्तम आणि धडाडीने काम करणारं नेतृत्व मिळालं होतं. तर दिघेंना त्यांचं काम करण्यासाठी शिवसेनासारख्या पक्षाचं माध्यम, आणि इथूनच खऱ्या अर्थानं सुरू झालं आनंद दिघे नावाचं पर्व. महाराष्ट्रभरातील लोकांसाठी आनंद दिघे फक्त एका नेत्याचं नाव होतं, पण ठाण्यात राहणाऱ्या प्रत्येकासाठी आनंद दिघे हे एक पर्व होतं. दिघेंनी ठाण्याला भरभरून प्रेम दिलं आणि ठाण्याने दिघेंवर भरभरून प्रेम केलं. ठाणेकर आणि आनंद दिघे यांच्यातलं नातं वेगळंच होतं. आई, भाऊ आणि बहीण असं आनंद दिघे यांचं चौकोनी कुटुंब होतं. पण शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी खांद्यावर आल्यानंतर संपूर्ण जिल्हाच त्यांचं घर झालं होतं. तर तुम्हाला आनंद दिघेंचा हा प्रवास कसा वाटला? आठवणीतले नेते या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.